aacharyavinobagosevaksangha koyali goshala dahihandi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यास ज्ञानाई warkari शिक्षण संस्था आळंदी येथील warkari शिक्षण घेणारे बाळगोपाळ उपस्थित होते. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. warkari परंपरेतील अभंग, कीर्तन, फुगडी आणि गजरांनी वातावरण भारावून गेलं. टाळ मृदुंगाच्या तालावर govinda रे गोपाला, govinda आला रे आला जयघोषाने अवघे बालगोपाल तल्लीन होऊन नाचत होते. बालगोपाळांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडून भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला. या प्रसंगी सागर महाराज खंदारे, सोहम महाराज मडके, जगदीश महाराज वैष्णव, उद्योजक अक्षय निकम, koyali गोशाळेतील सेवक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळगोपाळांच्या सहभागामुळे उत्सवाला खास आकर्षण प्राप्त झालं. कार्यक्रमात सर्वांनी एकत्र येऊन आनंद, भक्ती आणि एकात्मतेचा संदेश अनुभवला. दहीहंडी उत्सव संस्कृती जपायची असेल तर पारंपरिक भजन, गवळण, भक्तिगीतांनी दहीहंडी उत्सव साजरा केला पाहिजे. हा उत्सव खऱ्या अर्थाने बालगोपालांचा असल्याने त्यांना प्रोत्साहन देऊन या उत्सवाचं महत्त्व बालवयात सांगायला हवे. मोठ्या आवाजात चित्रपटातील गाणी वाजवत आणि त्यावर बीभत्स नृत्य ही उत्सव साजरा करण्याची पद्धत नाही, हे येणाऱ्या पिढीला समजावून सांगणं गरजेचं आहे. त्यासोबतच गाय ही कृष्णप्रिय आहे. या गोधनाच्या रूपाने मिळणारे दूध, दही, लोणी, तूप ही मानवी जीवनाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. त्याकरिता हे गोधन वाचवून त्यांचा परिवार वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे आवाहन गोशाळा चालक दीपक निकम यांनी केले.
रामकृष्ण हरी. aacharyavinobagosevaksangha, मुक्काम पोस्ट koyali, तालुका राजगुरुनगर येथील ही गोशाळा आहे. गेली 15 वर्षे या गोशाळेमध्ये गायींच्या सेवेचं कार्य अविरतपणे चालू आहे. ज्या कसाईंच्या ताब्यातून आपण गायी सोडवतो त्यांची इथं सेवा केली जाते. आणि आज कृष्णाला आवडती जी गाय आहे आणि कृष्णाची आज जन्माष्टमी असल्यामुळे गोशाळेमध्ये आपण जन्माष्टमी आणि गोपाळकाला दहीहंडी हा उत्सव साजरा करीत आहोत. या दहीहंडी उत्सवाकरता warkari शिक्षण संस्थेतील बालगोपाळ आज आपल्या आचार्य विनोबा गोसेवक संघाच्या गोशाळेमध्ये आलेले आहेत. मी दीपक निकम, अध्यक्ष आचार्य विनोबा गोसेवक संघ या गोशाळेचा गोशाळा चालक असून अविरतपणे आज 15 वर्ष झाली गोसेवेचं कार्य करतोय आणि प्रत्येक धार्मिक सण या गोशाळेमध्ये साजरे होतात. त्याचबरोबर आजचा हा आपण दहीहंडीचा सुंदर असा हा उत्सव आपण गोशाळेमध्ये साजरा करीत आहोत. आणि या उत्सवाला आज एक वेगळं स्वरूप आहे की एक गोशाळेमध्ये हा उत्सव साजरा होतोय. या गोशाळेमध्ये 350 अधिक गाय आहेत, गोवंश आहेत की जे कत्तलखान्यात जाताना कसाईंकडून सोडवलेले आहेत आणि त्यांची या गोशाळेमध्ये सेवा केली जाते.
गेली 4-5 वर्ष झाले गोशाळेची अवस्था खूप बिकट आहे. गोशाळेला चारा हा अल्प प्रमाणात येत आहे. त्यामुळे एक goshala चालक या नात्याने माझी खूपच धावपळ होत आहे. आमचं goshala व्यवस्थापन फक्त चारा जमवण्यामध्ये आपला वेळ वायाला घालवत आहे आणि या 350 गायींचा आपण संगोपन आणि सांभाळ करीत आहोत. माझी दानदात्यांना एक नम्र विनंती आहे की ह्या गाया कसायांच्या ताब्यातून सोडवलेल्या आहेत, तेथे चाऱ्याची खूपच कमतरता आहे. आपण आपल्या यथाशक्ती इच्छेनुसार जर चारा दान केलं, इतरही काही सुविधा जे शेड आहे, दवाखाना आहे, लाईट आहे, इतर ज्या काही सुविधा आहेत त्याही आपण पुरवल्यात तर येथील गोशाळेचं संगोपन आम्हाला व्यवस्थित करता येईल आणि येथील गोशाळेतील गायी सुखाने आनंदाने तो चारा खातील आणि आनंदाने राहतील. शासनाने काही दिवसापूर्वी अनुदान योजना सुरू केली, परंतु आता त्या अनुदान योजनेचंही रखडलेलं आहे, ते मिळतील का नाही याची गॅरंटी नाही आणि दानदाता कमी झालेले आहेत. तो कृपया एक धर्माचं रक्षणाचं कार्य जर करायचं असेल तर आमच्यासारख्या goshala चालकाला दानदात्यांनी मदत केली पाहिजे आणि सरळ हाताने मदत या गोशाळेला भेट देऊन आपण या गोशाळेचं जे काही कार्य चालू आहे त्याबद्दल जाणून घेतलं तर खूप बरं होईल आणि मदत केली तर खूप बरं होईल. धन्यवाद.